राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला 2100 रुपयांचा भाव मिळतोय. कांद्याची निर्यात ही लवकरच त्या ठिकाणी सुरू होणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त केला जातो. सोबतच कांद्याला सरासरी 900 ते 1800 रुपयाच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजार समितीमध्ये कांद्याची आवक आता त्या ठिकाणी आता वाढलेली आहे. लासलगाव समवेत त्या ठिकाणी निफाड बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, संगमनेर असेल, ओतूर असेल, आळेफाटा असेल, पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा, सर्वात पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 1972 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय कोल्हापूरमध्ये 500 रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय कोल्हापूरमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे संगमनेर अहिल्यानगर. आवक झाली बघा 1790 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 200 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला संगमनेर बाजार समितीमध्ये 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम आणि महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी ओतूर पुणे. विक्रमी आवक झाली बघा या ठिकाणी 6742 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 1000 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय ओतूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 120 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी अकोल्यामध्ये 600 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सातारा. आवक झाली बघा 168 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 1000 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची पुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पुणे. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसत आहे 7418 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटते पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव. विक्रमी आवक झाली आहे इथं कांद्याची 11,128 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि लासलगाव बाजार समितीमध्ये सर्वात जास्त दर भेटतोय कांद्याला 2100 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक झाली आहे कांद्याची इथं या आवक झाली बघा 7828 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1900 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली इथं आहे इथं या ठिकाणी 8100 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 400 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला 1917 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे पिंपळगाव वडगाव पेठ. आवक झाली बघा 260 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 1400 रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय वडगाव पेठमध्ये 2000 रुपये प्रति क्विंटल.